नमस्कार मित्रांनो, चहा नाश्ता चालू आहे बघा आता सध्या चालू आहे. माझ्याकडून दोन तीनदा सकाळपासून चहा होतो गेला. इथं कापड होतं की टॉवेलचं नेलं का बाहेर?
ठीक आहे ते
थांबा, थांबा, बसते. प्रियंका ताई या क्या चहा घ्या, मी घेतलेत कप इथं.
कप घेतलं
दोन वेळा तुम्ही आला, मी ठेवला गेला मगाशी माघारी, म्हणलं आंघोळच नाही. आंघोळ झालते दुर्गाचा आंघोळ करते.
बया. त्या कालच्यापासून असं का करायला लागलं कोणास ठाऊक.
कोण मी?
हा, रात्रीपासून
काय वाजायला लागलं येतात
<laughs>
तिचा बीपी कमी होतो,
बीपी नका होऊ देऊ कमी.
बीपी वाढतो तर नाही तर कमी तर होतो.
हो
हो द्या द्या की त्यांना प्रियंका ताई.
ओ प्रियंका ताई,
आणि ही असली हाडकुळी माणसं लय चिडचिडी असती ती.
असू द्या, तुम्ही करत नाही का चिडचिड?
नाही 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 अजिबात नाही.
मनाविरुद्ध झाल्यावर काय?
अजिबात नाही मला सांग.
चिडचिड करत असती पूजा ताई हाड लोकडी झार झाली असती, कशी आहे ताजी नुसती.
होय,
ती प्रियंका ताई चिडचिड करते हो.
त्रास देते ते आमच्यासारख्याला,
प्रियंका ताई चिडचिड करते, त्यामुळे हाड लोकडी आहे.
करते लय त्रास देते ते.
अं, खरंच आहे.
त्या दादांना असं का म्हणलाय ना, बायकोची बहीण आहे आ
तुमचा भाऊ वैताग देतो म्हणून करते, अशी विनाकारण नाही करत.
काय
तुमचा भाऊ वैताग देतो म्हणून करते.
सांगावं एकदा ऐकते.
हा बघा, आणि ज्या बायका आहे ना हडकुड येत ना ते नवऱ्याच्या त्रासामुळेच होते तशा, लय त्रास देते ती.
अशी विनाकारण नाही करत. बरोबर आहे.
हाय
कधी एका गोष्टी तर कधीही ऐकत नाही ती.
नाही नाही. मग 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 सगळ्यात सुंदर जोडी पांडू पूजाची म्हणा लागेल.
म्हणून ते काय नेमकं
ती देते दादाला त्रास.
कोण पूजा ताई दादाला त्रास देते?
मी लय ताप देते आहे का नाही? काय म्हणते हो?
नाही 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 ताप नाही, ताप नाही बिचारीचा.
दूध देऊ का थोडं? कुठं टाकला तुम्ही चहा नेऊन? थोडं नको मला
बी
तुमची बहीण आहे का पूजाताईंची?
लय गोड झाला. दूध पण नाही.
ह्या पूजाताईंचं झालंय, ह्यांची पूनम ताईंची बहीण आहे का तुमची?
कोणाची?
मी नेमकी बहीण कोणाची?
बरं माझी वहिनी.
मग पूनम ताई म्हणलं आल्यावरच विचारू आता. होय
काय ते हिडीव नाही ते तुमच्या शूटिंग नाही आज लावलं, चांगलं तोंडाखाली बसलं होतं आमच्या, ते मिस्टेक व्हायला लागलंय.
दाजी दाजी
दाजी दाजी दादा दादा इसारला, वहिनीन ताईन काय कुठली कुठं बी गेली.
माझं बी तसंच झालंय. त्या नेमकं माझ्या दादा म्हणताय का दाजी म्हणताय?
रात्री बी समाजात आलं तसंच झालं माझ्या, बोलत बोलत अजून ते बी व्हिडिओ मध्ये ब्लॉग मध्ये दादा म्हणून
काही काय तांदूळ बिजू घातले तर काय?
नाही, पोहे भिजायला घातल्यात.
मी कांदा आणते.
हो येते बे.
आता आम्ही जाणार आहे ना,
कुठं जा राहावा घ्यावा आजचे दिवस.
आता तीन दिवस झाले की.
कशाला तीन दिवस झालं? कालची रात्र आणि परवा दिवशी रात्र दोनच दिवस झालं.
मग काय,
रात्र मोजायच्या, दिवस नाही मोपायचं. <laughs> राहावा दोन दिवस.
चहा कोणाला वाटलाय ह्यांनी?
तुम्ही काय करताय ते शूटिंग शूटिंग म्हणून लगेच निघून जाताय. तुम्ही ते कॉम्प्युटर येताना घेऊन येत जावा एडिटिंगला.
ती वय ती नाही की घेऊन ये येत.
कशी बघा बहिणीला काम सांगते या.
नाही, मी ठेवलं, मी चिरायला लागले,
बहीण बहिणीत गेल्यावर सुख भेटतं, तिथं बहिणीच्या आलं काम लागतं या.
मी चिरायला लागले.
पोराला एक एक पुडा नका देऊ अहो, नाश करतात.
चाकू कुठे गेला?
तिने एक तिने एक तिने एक अर्धा अर्धा दिला असतं तिला.
आहो ते मागायला लागली हो. काय तिकडं आणा.
धरा
मी पटपट चिरते, मला उरकतं चिराय कांदा नाही.
धरा, बसा इथं खाली.
रोज मसाला करून करून तिथं परफेक्ट झालाय कांदा थोडासा.
आओ दुसरं चाकू
अहो मसाला पॅकिंग करायचा आहे पूजात आहे तुम्हाला. मसाल्याचा व्यवसाय चालू करायचा आहे ना?
करायचंय की.
मग हे तर आमच्यात पॅकिंग करू लागा, सवय लागल हो, कशी पॅक करायचं काय माहिती. जरा नवऱ्याला घ्या जरा, थांबा की जरा पुढच्या व्हिडिओ मध्ये जाऊ.
चला चला की
ही येता हिथं हिथं व्हिडिओ पोहे बिहे खाऊ दे जरा.
पोहे बनवायचे, कांदा कापायचंय, आणखी कोथमीर कोथमीर नाही घेतली मी घेतली.
हा आता मी सांगतो तसं करा. पण त्याला सांगा तुम्हाला मसाला चालू करायचा असेल तर पुन्हा पुन्हा यात आधी पॅकिंग करावं लागेल तुम्हाला, खरं आहे का नाही?
मला शिकवलं म्हणावं मसाला करायला.
हा
फ्री फ्रीज झालं ते बरं झालं का नाही?
ए पिहू धर.
दिलं बाबा मातोश्रीवाल्या फ्री गिफ्ट दिलं फ्रीज.
मिरच्या पण आणा, अजून आणा.
किती चारच मिरच्या आणलेल्या,
नाही चारच नाही,
बस.
मजा आता.
सात मिरच्या आल्या सात.
सात
हा
ए ग बस, आवाज बंद कर. बिस्किट धर पिवळं तुझं. दोन्ही प्लेट ठेवते का बाळा?
टमाटे घेऊ का? पिवड्याला दूध दिलं का?
पूनमताई
दिलं
दूध ठेवलंय त्यांच्यासाठी इथं पातेल्यात.
पूनमताई काय बोला
काय टोमॅटो नको, आंबट होतं नाही चांगलं लागत.
टोमॅटो. अगं पोहे काय पोह्यात घाल की टोमॅटो चांगला लागतं या.
नाही चांगलं लागत
आयला कांदा पोहे घालते का नाही?
कांदा.
ही अशी बायको मला चविष्ट घालत नाही म्हणून तर मी खराब झालो या.
होय.
लय कार आहे बायकोचा माय कार.
बायको का माहिती का रे का इतकं का देत आहे, रडायला लागल्या लय त्रास देत आहे.
आता तुमची तुमची बहीण आहे म्हणल्यावर तुम्हाला मा तुमची बहीण तुमची बहीण आहे म्हणल्यावर तुम्हाला माहेर येणार. हा रेडकू कुठलं वरडलं बरं?
कालचं
काल रेडकू कुठं शांत?
रेडकू कुठं वरत ते
अ रेडकू कुठं आहे?
चहा देऊन आले त्यांना,
ना तुमचं रेडकू कुठे गेलं?
आणि तुम्हाला हा
चहा देऊन आले. मी घेते की हाताने राहू दे.
वतून ठेवला होता मी.
वतलंय की घ्या.
घ्या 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 आणि खात जावा जरा कणकोण.
आमच्या दादा आमच्या दादाच्या पिल्लूला चहा द्यायला.
टमाटर घेते गप्पा येत आहे, तुम्ही पण तसं म्हणायला लागले.
पिल्लू मी चहा देऊन आले भाऊजींना.
ए, आंघोळ करायची का नाही?
ए लगा किती उशीर झालं पारो जरा फिरतोय.
ओ दादा, आजच्या दिवस काय आंघोळ कर नका, गोळी
मसाला पॅक करायला
ऐक ऐकून जा.
खावा एखादी.
अय पाड दादा, तुम्हाला मसाल्याचा व्यवसाय चालू करायचा का नाही?
<laughs> हा
मग आजचे दिवस माझ्यात वीस पंचवीस किलो मसाला तयार करून आणलाय, तेवढं पॅकिंग करू लागायचं.
हा.
हा नाही नाही खरंच म्हणजे तुम्हाला शिकवतो कसं कसं करायचं.
<laughs> करणार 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 की करणार.
शेवटी टेक्निक पाहिजे का नाही सांगा?
काय करतो त्याच
काय आहे?
शेवटी टेक्निक लागते का नाही सांगा?
हा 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 हा.
न मसा मसाल्याची टेक्निक लागायला नाही सांगा.
दादा
बरोबर बरोबर.
हा
चला चला, मला शिकवा बरं पटकेना.
तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुमची बायको एक पंधरा दिवस इथे सोडा.
लगेच. तिथं मला दुसरी बायको दे एखादी.
ट्रेनिंग देतो इथं.
<laughs> लगेच चल, पाणी टाक आंघोळीला.
लगा सोन्यासारखी लागा बिचारी गरीब आहे लागा.
कोण सोन्या?
हले हले हले.
बघा मला रडतात.
बाबा
अहो ते खाते खाऊ द्या.
माझं बाबू आंघोळीला येतो माझं पिल्लू
बाबू
कशाचं बसवले.
उगच.
सोमादादाचं पिल्लू.
नाही, त्यांचा बाबू छोटा आहे, सोमाला तसं तिला जरा मोठा आहे.
चला मग मी थांबतो आंघोळ
आंघोळ करा, मांगोळ करून मसाला पॅकिंग करू. म्हणजे तुम्हाला गेले गेले का अवघडल्या होणार नाही.
जाताय.
आणि गेले गेले मसाला चालू करा,
काय काय?
गेले गेले मसाला चालू करा.
हे तर आहे की, हो, तिथं आहे.
आई साहेब मसाला.
हा, मसोबाच्या आशीर्वादानं आमच्या गावात मसोबा फेमस आहे.
तुम्ही आई साहेबांना करायचं
मसोबाच्या आशीर्वादानं चांगला तुमचा मसाला व्यवसाय चांगला चालावा.
घेऊन पाया पडते
काय
हा.
तुमच्या कृपेने. तुमचा आशीर्वाद असल्यावर काय हरकत आहे.
काय चूक काय येत नसलं तर बहिणीला शिकवा, म्हणजे बहिणीला विचारा, सगळी परफेक्ट आहे.
नाही, आमची आई मस्त छान करते, माझ्यापेक्षा पण भारी.
हम्म, असं आहे काय?
मग अहो आत्ताच्या पिढीला आणि पहिल्या पिढी
ह्यांना उचलून घेऊ, मला रात्री उचलून घेतलं होतं.
घ्या बरं उचलून, उचला बरं, तुम्हाला उचलते का?
कोणाला उचलतान का हो?
खाल्लं असलं काजू बदाम तर उचल.
हा, एक एक बार एक बार उचला बरं.
अहो अहो पोहे राहिले आता इथं, उचलू पुन्हा.
हा, मागणं
उचलते
कंबर मोडल,
मागणं चाकू करशील.
मोडत चाकू करचाल
कंबर मोडल माझी.
त्यांची कमर मोडत. आलं बघा भाऊजी आमचं.
अय, तुमचं पिल्लू रसलंय बापून माझ्या काय दिलं नाही म्हणून.
का पिल्या हा? रात्री एवढे
यांचं यांचं पिल्लू कुठं आहे माहिती आहे का?
द्या का इकडं.
सोमादादाचं पिल्लू चहा प्यायला लागले
का हो भाऊ असं कर.
माझ्या पिल्याने मला आता चहा,
आम्हाला. सोमा आता सोमादादाने चेष्टा केलेली आवडते ना, आम्ही केलेली आवडत नाही.
काय पण म्हणतात त्यांना काय.
मला चहा आता
ए बाबा, आजपासून काय जर म्हणला तर बघ.
मला चहा बुसकट दिलं माझ्या पुल्याने आता.
बारक्या लेकराला हाक मारतात त्याला.
होय, काय लागा जान आहे
माझं जान आहे ती.
मग जावा तिकडं कशाला.
काय
मग.
काय नाही आता पोहे करायचे.
होय, बर बर बर.
ही लेकरं चहा बिस्किट काय पिऊ आंघोळ.
मला वाटलं बेसिंगच इथं हात धुवायला आलोय मी.
नाही तर बेशीन नाही
मी पण असला लय येडा हाणाल बघ.
जायचं हा त्यात
बघितलं, मला वाटतं ही बोसिंगच
नाही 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 नाही
बसूनच आहे बेसी.
ती बारामतीची असलं.
पुढ नाही, शंभर टक्के बेशीन करू, तुमची अडचण दूर करू, काय टेन्शन नाही. जरा थोडं फोडावं लागेल मला, जरा नुकसान होईल, होते झालं तर बेशीनच करून घेतो.
नाही बाबा, आ!
ए, करायचं बोसिंग करायचं नको.
नाही करत.
उलट बाहेर पटांगणात चांगलं आहे बाहेर
तू नियोजन हा इंजिनियर हो तू पूजा या घराचा ना आका चुकीचं बांधले मला हे सारच घर.
ओय प्रियंका ताई, पूजा ताई काय काय करते ते नियोजनात?
हे
आता पुढची स्टोरी तीच लिहायची की
ती पूजा काय का म्हणते,
आका पिक्चर तीच लिहायची त्या.
डायरेक्टर आहे त्या,
पूजाने काय केलं माहितीये का?
हा
पूजा म्हणली मी स्क्रिप्ट लिहिते,
सांगते.
हा.
नाही,
ही म्हणली मी सांगते. ही नसलं जमा पूजा म्हणली मी इंग्रज इंग्रजीचा तास घेते, तेवढाच
मी इंग्रजीतली ती.
<laughs>
हातभार घराला होईल.
ते सगळं.
म्हणली मित्र काय कमी होईल तेव्हा मी डान्स क्लास घेते. ही म्हणली मी डान्स क्लास.
तर मित्रांनो, ही दादा बघा आल्यापासून असं चेष्टा करतात, प्रियंकाने हे केलं आणि पूजाला ती केलं. ऐकून ऐकून ही डोकं आता बाहेर नेऊन ठेवायला लागेल मला. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओ मध्ये.
ती रुसली माझ्यावर सकाळ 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 रुसली, म्हणली मी बुटा मोजा नसते घालत.
या सगळीजण पोहे खायला बनवायचं चालू आहे. लय रडायला लागले कारण कांदाच तिखट आहे. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.
रडू आलं तुम्हाला आम्ही चाललोय म्हणून.